संभाजी महाराज की. का गडबड दगड घालतेली त्याच्यावर. उतर खाली, उतर, मुरडे बनावले तू.
आपण आज सगळे तांबवेकर मंडळी आपल्या गावामध्ये जमलेलो आहोत, रस्ता रोको करत आहोत त्यांच्या आदेशानुसार. आणि आपण गेले 6 महिन्यापासून माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसारच काम करत आहे. आज त्यांनी उपोषण आज 10वा 11वा दिवस आहे त्यांचा. त्यांनी सगळे सोयरे आपल्याला आपण मुंबईला मोर्चा काढला होता, त्यानुसार त्यांनी सरकारने सगळे सोयराचा आदेश दिला, पण त्याचे कायद्यात रूपांतर होत नाही. त्यामुळे आजपासून सर्व आंदोलन पुकारलेलं आहे आणि या सरकारचा निषेध नोंदवण्यासाठी आपण आज रस्ता रोको करत आहे. तरी या सरकारला जागे करण्यासाठी आपण इथून पुढे पण सर्व माढा तालुका सकल मराठा समाज, सर्व तांबवे टेंभुर्णी परिसरातील सर्वजण आपण मनोजदादा जरांगे पाटील जे जे आदेश देतील त्याप्रमाणे काम करू, एवढे बोलून मी थांबवतो.
एक कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम त्या बुलबुलला आपण निषेध करूया सर, त्या बारसकरचा. त्या नालायक झाल्याने सगळ्या मराठ्यांच्या फोडाफोडीची सुरुवात चालू केली त्याने. त्याला कुठेतरी चार पैसे मिळाले असतील, कुणाला तरी सांगितलं असेल, त्या चार पैशाच्या आमिषापोटी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कुठल्या आंदोलनाला कुठेतरी ती वेगळी दिशा देतोय. त्याच्यामुळे सगळ्या तांबेकराच्या वतीने आपण त्यांचा सर्वजण मिळून जाहीर निषेध करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी संघर्ष योद्धा, क्रांती योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार सकल मराठा समाज तांबवे व MIDC परिसरातील सर्व मराठा बांधवांच्या वतीनं आपण या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करीत आहोत. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे मागील 10-11 दिवसापासून विना अन्न पाण्याचं आमरण उपोषण करीत आहेत. तरी या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आतापर्यंत त्या आंदोलनाची कुठलीही दखल या ठिकाणी घेतलेली नाही. तरी सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आज कोट्यावधीच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईमध्ये धडकलेला असताना आपण त्या ठिकाणी जे जे काही मागण्या मराठा समाजाच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांनी मांडल्या होत्या आणि त्या संदर्भात जे काही आपण मागण्या मान्य करण्याचं आश्वासन देऊन मराठा समाजाची आपण या ठिकाणी घोर फसवणूक केली, कारण आतापर्यंत सरकारने कुठलाही त्या बाबतीतला अध्यादेश काढलेला नाही. तरी लवकरात लवकर सरकारने त्याची दखल घेऊन अध्यादेश पारित करावा व मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा, हीच या निमित्ताने मी मागणी करतो. व या बारसकर सारखे जे काय गांडूच्या अवलादी आहेत त्या अशा बिलावळी निश्चितपणानं जर ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठं त्यांनी घुसण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे तांबवेकर त्याला ठेचून काढल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. व सर्व मराठा
एक मराठा, एक मराठा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.